सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
तो एक प्रधानमंत्री अ, पदासाठी तो एक प्रधानमंत्री अ, पदासाठी
एकंदरीत पाहिलं तर पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आपलं वक्तव्य होतं. मतदानचा हक्क हा सर्वांना असतो, मग आपलं मतदान हे कोणाला असेल?
अ, नाही, माझं वक्तव्य कोणत्या एका पार्टीच्या विरोधात नाही आहे. अ, जर बी जे पीने चांगले कामं केली, मोदींनी चांगली कामे केली तर आम्ही स्तुतीही करू. पण आज ज्या पद्धतीचे भाष्य त्यांचे मिनिस्टर्स करतायत की आम्हाला संविधान हटवायचं आहे आणि एवढं करूनही या देशाचा प्रधानमंत्री जर गप्प बसत असेल, मग तो कोणत्याही पार्टीचा असो, आम्हाला त्यांच्या पार्टीशी घेणं देणं नाही. तो प्रूव्ह करतोय की he is not capable of a prime ministership. तो एक प्रधानमंत्री अ, पदासाठी शिवी या अर्थानं नाही म्हणत आहे, लायक नाही आहे की त्यांचा एक मिनिस्टर भर सभेत सांगतोय की आम्हाला संविधान हटवायचं, ज्या संविधानाची शपथ घेऊन, ज्या संविधानाला न नतमस्तक होऊन तुम्ही संविधान संसदेची पायरी चढता, तोच संविधान हटवण्याचे बाता तुमचे मिनिस्टर्स करतायत. त्यांना जर तुम्ही रोख लावू शकत नसाल तर प्रधानमंत्री म्हणून ते या देशासाठी नालायक आहेत. आणि
असा कोणता पक्ष सर की मग तो संविधान वाचवेल आपल्या नजरेमध्ये?
माझ्यासाठी पक्षविरहित मी नॉन पॉलिटिकल मुवमेंटमध्ये आहे.
नाही, बटन दाबायचं तुम्ही बोललेले आहेत, बटन दाबायचं.
बटन मी तेच सांगतोय की कोणत्याही पार्टीकडे न बघता जो उमेदवार लोकशाहीला मानतो, जो उमेदवार संविधानाला मानतो आणि जो उमेदवार या देशाच्या पॉलिसीजसाठी जाणार आहे, मंदिरां बनवण्यासाठी नाही, कुणाचं कुणाला तरी कन्व्हर्शन्स करण्यासाठी नाही, जो या देशाच्या पॉलिसीज बनवण्यासाठी जाणार आहे, या इलेक्शन्स मेंबर ऑफ पार्लमेंटसाठी आहे, जे देशासाठी पॉलिसीज बनवणार आहेत, मग ते एज्युकेशन पॉलिसी असो, हेल्थ पॉलिसी असो, तुमच्या एम्प्लॉयमेंट पॉलिसीज असो, ज्याच्याकडे या पॉलिसीज आहेत त्या उमेदवाराच्या पाठीशी भारताच्या लोकांनी राहिलं पाहिजे आणि भारताच्या वोटर्सने भारतीय म्हणून वोट केला पाहिजे. हिंदू, मुसलमान, बौद्ध, शीख, ख्रिश्चन म्हणून नाही, त्यांनी भारतीय म्हणून वोट केलं पाहिजे की पाच वर्षासाठी आम्ही ही पॉलिसी मेकर्स निवडणार आहोत आणि ती कोणत्या पद्धतीची असली पाहिजे ही या देशाच्या वोटर्सने ठरवलं पाहिजे.
सर, साधारण मला सांगा, आपण शेवटी वोटर्स, शेवटी उमेदवार तुम्ही म्हणताय, उमेदवार हेरून फिरून शेवटी पक्षामध्ये देणार आहे, पण तो पक्ष त्यांना हलू देत नाही. मग आपण जे भूमिका बघतात आहे.
नाही, यासाठी जो उमेदवार, जी पार्टी आज बाबासाहेबांच्या संविधानाला मानायला तयार आहे, अशा पार्टीच्या सोबत आमच्या कार्यकर लोकांनी राहिलं पाहिजे.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
H K style, H K style, H K style.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.